मीटू मोहिमेला बॉलिवूडमधल्या 11 महिला दिग्दर्शकांचा पाठिंबा जाहीर झालाय. तसंच लैंगिक छळाचे आरोप सिद्ध झालेल्यांसोबत यापुढे काम न करण्याची भूमिका घेतली असली तरी याबाबत नेटकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. या यादीत फराह खान यांचं नाव का नाही आणि आरोप सिद्ध झाल्यानंतरच काम थांबवणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आमिर खान, अक्षय कुमार यांनी मीटूबाबत कठोर भूमिका घेतल्यानंतर या 11 दिग्दर्शकांनी निवेदन जारी केलंय. कोंकणा सेन शर्मा यांनी ट्विटरवरून ही माहिती दिली, मात्र त्यांनी घेतलेली ही भूमिका सावध असल्याची टीका सुरू झाली. या 11 दिग्दर्शिका कोण आहेत ते बघूया. बघा, कोंकणा सेन शर्मा, नंदिता दास, गौरी शिंदे, कोंकणा ही अभिनेत्री देखील आहे, किरण राव, शोनाली बोस आणि जोया अख्तर, मेघना गुलजार, रीमा कागती आणि रुची नरेन, नित्या मेहरा आणि अलंकृता श्रीवास्तव. या दिग्दर्शकांनी जारी केलेलं निवेदन पाहूया. महिला आणि फिल्म मेकर म्हणून मीटू चळवळीला पाठिंबा देण्यासाठी आम्ही पुढे येत आहोत. लैंगिक अत्याचाराच्या तक्रार घेऊन पुढे येणाऱ्या महिलांना आमचा पाठिंबा आहे. ज्या महिला धैर्याने पुढे येऊन बदल घडू पाहतायत त्यांचा आम्ही आदर करतो. त्यामुळे आरोप सिद्ध झालेल्यांसोबत काम न करण्याची भूमिका आम्ही घेत आहोत. इतरांनीही अशीच भूमिका घेण्याचं आम्ही आवाहन करतो.